नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi आपल्या लाडक्या YouTube channel मध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय आता दहावी इंग्रजीवर चर्चा करतोय आणि इंग्लिश मधला सगळ्यात महत्वाचा भाग म्हणजे काय, लेटर रायटिंगवर चर्चा करतोय मित्रांनो. पत्र कसं लिहायचं त्यावर चर्चा करणार आहोत. एकदम डिटेलमध्ये व्हिडिओ बघणार आहोत, जेणेकरून पत्र लेखनामध्ये तुम्हाला आउट ऑफ मार्क मिळतील अशी आपण तयारी करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर बघा मित्रांनो, जाऊयात पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही नवीन असाल आपल्या चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि नुसताच चॅनल सबस्क्राईब नका करू, त्याच्या बाजूला एक बेलचं बटन आहे, घंटीचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर पटापटा जाऊयात पुढे, चटाचटा जाऊयात पुढे, पटापटा जाऊयात पुढे. तर बघा मित्रांनो, पत्र लेखन करत असताना हे काही मुद्दे समजून घ्या. हे मुद्दे जर नाही समजून घेतले ना मित्रांनो, पत्र लेखनात तुम्हाला आउट ऑफ मार्क मिळणार नाही, तुमचे मार्क जाऊ शकतात. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक 5वा ए जो आहे तो पत्र लेखनाचा पत्ता असतो, पत्र लेखनाचा प्रश्न असतो. यामध्ये एक A1 ही ऍक्टिव्हिटी असते ज्याच्यामध्ये इन्फॉर्मल लेटर असतं आणि A2 जी असते ती फॉर्मल लेटर असतं. इन्फॉर्मल लेटर म्हणजे काका काकी, मामा मामी, चुलता चुलती, त्याचबरोबर आपण मित्र मैत्रीण यांना जे पत्र लिहितो ते आपलं झालं इन्फॉर्मल लेटर. आणि फॉर्मल लेटर म्हणजे काय, वेगवेगळ्या ऑफिसमध्ये, कार्यालयामध्ये लिहितो, शाळेतल्या मुख्याध्यापकांना लिहितो, अशा प्रकारची जी काही पत्र असतात ती असतात फॉर्मल लेटर. तर या दोघांपैकी आपल्याला एकच लेटर लिहायचं असतं आणि दोन्ही पत्रांसाठी आपल्याला एकच माहिती दिलेली असते, म्हणजे एकच ऍडव्हर्टाईज, एकच जाहिरात दिलेली असते. ती एक जाहिरात नीट वाचायची, समजून घ्यायची आणि त्या जाहिरातीच्या आधारावर दोन पत्र दिली असतात आणि या दोघांपैकी आपल्याला एकच पत्र लिहायचं असतं. पण ते पत्र लिहिताना हे 5 मुद्दे समजून घेणं गरजेचं आहे. भावांनो आणि बहिणींनो, हे जर 5 मुद्दे नाही समजले तर विषय डोक्याच्या वरून जाऊ शकतो, तुमचे मार्क जाऊ शकतात. एक एक मार्क आपल्यासाठी लय इम्पॉर्टंट आहे. ओके, बघा, पत्र औपचारिक असो व अनौपचारिक असो, कसलंही पत्र असो, पत्र लेखनासाठी ब्लॉक फॉर्मॅटचा उपयोग करायचा. भाऊ हा काय प्रकार आहे, ब्लॉक फॉर्मॅट म्हणजे काय, टेन्शन घेऊ नको, हम बताते है. म्हणजे पत्राचे सगळे महत्वाचे घटक, जसे पत्र पाठवणाऱ्याचा पत्ता, पत्राची सुरुवात, पत्राचा शेवट, या सगळ्या गोष्टी डाव्या बाजूला लिहायच्या. कुठे लिहायच्या? ह्या डाव्या हाताला लिहायच्या, ह्या कोपऱ्यात अशा सरळ लिहायच्या. ओके, समासाला एकदम लागून चिटकून लिहायच्या. औपचारिक पत्रात पत्र ज्याला पाठवायचे आहे, म्हणजे ऑफिशियल लेटर जे तुम्ही पाठवता ना, औपचारिक पत्र, ज्याला पत्र लिहायचंय त्याचा पत्ता आणि विषय आवर्जून लिहायचा आहे. ओके, आणि परिच्छेद दर्शवण्यासाठी 2 इंच जागा सोडायची नाही. आपल्याला परिच्छेद जिथं सोडायचा आहे तिथे एक सोडायची, एक ओळ सोडायची. म्हणजे बघा, पत्र लिहिताना किंवा निबंध लिहिताना आपण पहिली ओळ लिहिली, दुसरी ओळ लिहिली, तिसरी ओळ लिहिली. आता तुम्हाला पॅरेग्राफ पाडायचा आहे तर आपण पत्र लेखन करताना किंवा हे करताना आपण काय करतो, निबंध लिहिताना एवढी जागा सोडतो मध्ये, बघा अशी जागा सोडतो नवीन पॅरेग्राफला. पण आता ही जागा सोडायची नाही, सरळ खालीच लिहायचंय. खालच्या एक ओळ सोडायची अशी मस्त, काय करायचं, एक ओळ सोडायची आणि मग पुढचा काय जो मुद्दा आहे, पॅराग्राफ आहे, तो लिहायला सुरुवात करायची आहे. या छोट्या छोट्या गोष्टी परंतु लय महत्वाच्या आहेत. ओके, पुढचा मुद्दा, पत्रात आकृतीत असलेले नाव व पत्ता लिहायचा आहे. पत्रामध्ये जे नाव आकृतीमध्ये आहे, सॉरी, जे नाव कृतीमध्ये आहे तेच लिहायचं, दुसरं नाव लिहायचं नाही. पत्ता पण तोच लिहायचा, नाही तर लिहाल पत्ता. काय पत्ता? रूपमहल प्रेम गली खोली नंबर 420. एक्सक्यूज मी प्लीज, हा पत्ता लिहायचा नाही, तुमच्या मनाचा पत्ता लिहायचा नाही, पत्र चुकीच्या ठिकाणी पोहोचू शकतं. आपल्याला जो पत्ता तुम्हाला या कृतीमध्ये दिलेला आहे तोच लिहायचा आहे. नसल दिला तर मग लिहा रूपमहल खोली नंबर 420 अशा प्रकारे लिहायचं. तो पण नका लिहू, दुसरा लिहा, कुठला तरी चांगला पत्ता लिहा. आणि पुढचा मुद्दा, पत्र लेखनासाठी दिलेल्या मुद्द्यांचा सुयोग्य वापर करायचा आहे. जे मुद्दे दिलेले आहेत त्याचा सुयोग्य वापर करायचा आहे. त्या जाहिरातीमध्ये जे मुद्दे असतील ते सगळे मुद्दे तुमच्या पत्रामध्ये उतरले पाहिजेत. परिच्छेद लिहायचे आहेत, 3 परिच्छेद लिहायचे आहेत. म्हणजे पत्राची सुरुवात करा, पत्राचा मुख्य भाग लिहा आणि पत्राचा समारोप करा. आता या सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये बघूयात. त्यासाठी एक उदाहरण बघूयात. हे उदाहरण आहे तुमच्या डोळ्यासमोर. देखो देखो, ये एक उदाहरण है. बघा काय आहे, ब्लड डोनेशन कॅम्प, रक्तदान शिबिर. रक्तदान करायचं आपल्याला. काय करायचंय? रक्तदान करायचं. Okay, imagine you are Abhishek. Abhishek, समजा तुम्ही अभिषेक आहात किंवा आकांक्षा व्यंकट सुरवसे, अभिषेक व्यंकट सुरवसे किंवा आकांक्षा व्यंकट सुरवसे. हे पत्र लिहिताना तुम्ही तुमचं नाव विसरा. सध्या समजा तुम्ही अभिषेक आहे किंवा तुम्ही आकांक्षा आहे, दोघांपैकी काहीतरी आहे असं समजायचं आणि लिहायचं पत्र. फ्रॉम कुठून, तुमचा पत्ता, आता तुमच्या घरचा पत्ता विसरा. पत्ता दिलाय फ्लॅट नंबर 9, गोकुलधाम सोसायटी, सोलापूर दिलेला आहे. Now read the advertisement. He advertisement वाचायचे आणि attempt any one of the following letter, आणि 2 लेटर पैकी एक लेटर लिहायचंय. सगळ्यात पहिली ही जाहिरात नीट वाचायची. भाऊ, जाहिरात जर समजली नाही ना तर विषय गंभीर होईल, पण टेन्शन नका घेऊ. का? कारण सर खंबीर आहे, त्याच्यामुळे विषय घ्यायचा नाही, टेन्शन घ्यायचा नाही. हे आपण नीट जाहिरात वाचा, जाहिरात वाचून घेऊ. काय जाहिरात आहे? It's safe, हे एकदम सेफ आहे. It's simple, लय सोपं पण आहे. अँड it's life saver, हे आयुष्य वाचवणारं आहे. काय? Blood donation. आता इथे दिलेलं प्लीज सपोर्ट इनिशिएटिव्ह. डेट किती तारखेला आहे बाबा या ठिकाणी हे कॅम्प ब्लड डोनेशन? 2 नोव्हेंबरला आहे. किती वाजता आहे? 10 वाजल्यापासून 5 वाजेपर्यंत आहे. कुठं बाबा आहे? Indradhanu old age home, Ramwadi dish, लातूरला आहे. ऑर्गनाइज बाय, कोणी ऑर्गनाइज केलंय? भालचंद्र ब्लड बँक, पतंग रोड, रामवाडी यांनी ऑर्गनाइज केलंय. याचे बेनिफिट काय बाबा ब्लड डोनेशनचे? पहिलं, reduce the chance of heart attack, तुम्हाला हार्ट अटॅक होणार नाही. दुसरी गोष्ट, enhance the production of new blood cell, Naveen blood sale तुमच्या शरीरामध्ये निर्माण होऊ शकतात. आणि इम्प्रूव्ह ओव्हरऑल हेल्थ, तुमचं जे आरोग्य आहे ते इम्प्रूव्ह होऊ शकतं. अजून 3 काही अट्रॅक्शन दिले. पहिलं, free blood test for sugar दिलेलं आहे. फ्री म्हणजे तुमची शुगरची फ्री टेस्ट होणार आहे. Free consultation for underweight people आहे.
त्याच्यानंतर आपल्याकडं पुढे आपल्याकडे आहे कन्सल्टेशन ऑफ अंडरवेट पीपल आहे. आणि त्याच्यानंतर free gift after donating blood. तुम्ही जर ब्लड जर डोनेट केलं ना तर तुम्हाला गिफ्ट मिळणार आहे. आता ते काय गिफ्ट मिळणार आहे हे मला माहिती नाही, तुम्हाला माहिती नाही, आणि ज्यांनी हे पत्र तयार केलेलं आहे किंवा हा प्रश्न तयार केला आहे बोर्डाच्या परीक्षेसाठी त्याला पण माहिती नाही. हा ओके, त्याच्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही, काय गिफ्ट मिळणार आहे याची उत्सुकता मनात ठेवायची नाही. आता पत्र लिहायचंय तुम्हाला. पत्र काय लिहायचं बाबा, एक इन्फॉर्मल लेटर आहे. आपण सुरुवातीला आज इन्फॉर्मल लेटरवर चर्चा करूयात. Write a letter to your uncle. Oh, uncle को पत्र लिखना है का, कशा संदर्भात? टेलिंग हिम, त्यांना सांगायचंय अबाउट the camp, हे जे कॅम्प आहे ना त्याच्या संदर्भात सांगायचंय. Encourage him to donate the blood by telling him benefits of blood donation. Blood डोनेशनचं जे बेनिफिट आहे ते सांगून त्यांना ब्लड डोनेशन कॅम्पमध्ये सहभागी होण्यासाठी त्यांना काय करायचं आहे, त्यांना एनकरेज करायचंय. काका, ओ काका, तुम्ही ब्लड डोनेशन करा, ब्लड डोनेशनचा खूप फायदा असतो, ब्लड डोनेशनमुळे हार्ट अटॅकचे प्रॉब्लेम तुमचा दूर होऊ शकतो, तुमची हेल्थ चांगली राहू शकते. या सगळ्या गोष्टी इंग्लिशमधून लिहायच्यात, मराठीतून लिहायच्या नाही. ओके, तर नीट व्यवस्थित लिहायचं, काकांना पत्र लिहायचंय. आता हे पत्र लिहिताना या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आल्या पाहिजे की बाबा कधी आहे, कुठं आहे, किती वाजता आहे, त्याचबरोबर कुणी आयोजित केलेलं आहे आणि त्याचे फायदे, या सगळ्या गोष्टी पत्रात आल्या पाहिजे. आता पत्र लिहिताना एक सगळ्यात महत्वाची गोष्ट घ्यायची, हा एक नमुना आहे पत्राचा. आता मी पूर्ण पत्र नाही घेतलं, मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे, पुढच्या स्लाइडवरती पूर्ण पत्र आहे, पण सध्या ह्या सगळ्या गोष्टी समजून घ्या. बघा, या एकाच बाजूला लिहायचंय, कुठेही अशा प्रकारे परिच्छेद वगैरे मध्ये सोडायचा नाही. पॅरेग्राफ संपल्यानंतर दुसरा पॅरेग्राफ सुरू असताना एक ओळ सोडून खाली लिहायचा आहे. पत्र लिहिताना सगळ्यात अगोदर पत्ता, पत्ता बघा ऑलरेडी आपल्याला इथे एक पत्ता दिलेला आहे. आपण कुठला पत्ता लिहिणार, नाव आणि पत्ता. जो पत्र लिहिणार आहे त्याचं नाव आणि पत्ता. इथं बघा ऑलरेडी दिलाय भावाचं नाव आणि पत्ता. काय बाबा, अभिषेक आकांक्षा व्यंकट सुरवसे, हा अभिषेक व्यंकट सुरवसे, फ्लॅट नंबर 9, गोकुलधाम सोसायटी आणि सोलापूर, हा त्याचा पत्ता. तर हा त्याचा पत्ता भावाचा, आपल्या भावाचा पत्ता इथं लिहून टाकला आपण, बरं का. काय आहे, अभिषेक व्यंकट सुरवसे, फ्लॅट नंबर 9, गोकुलधाम सोसायटी, सोलापूर, 28 ऑक्टोबर 2019 पत्र आहे. 28 ऑक्टोबरला पत्र लिहितोय काकाला, भाऊ भावड्या, म्हणजे हा कोण, अभिषेक, पत्र लिहितोय. आणि त्याच्यानंतर dear uncle, okay, dear uncle. आता इथं बघा डिअर अंकल, अंकलला पत्र लिहायचं म्हणून डिअर अंकल. मित्राला पत्र लिहायचं असेल तर डिअर मित्र रमेश सुरेश, डिअर फ्रेंड रमेश सुरेश, किंवा काय कातिया, हे पण नाव असतं ना कातिया, त्या पिक्चरमध्ये आहे ना, मर्द बनने का इतना शौक है कातिया तो इन कुत्तों का सहारा लेना छोड़ दे, सातों को मारूंगा एक साथ मारूंगा, माहितीये ना कातिया नाव असतं. पण ते तसलं काय नाव नका लिहू, पेपर तपासणाऱ्याला टेन्शन यायचं, बाबा काय कातिया नाव आहे का काथ्या नाव आहे, कन्फ्युजन व्हायचं त्याच्यामुळे नाव लिहिताना तुम्ही जे पत्रामध्ये दिले असेल इथं तेच लिहा, डिअर अंकल. आणि मित्राला पत्र असेल तर डिअर फ्रेंड रमेश सुरेश काय असेल ते लिहा, नाहीतर करण अर्जुन भाग अर्जुन भाग. हा एवढा जो भाग आहे ना, जो तुम्ही लिहिता त्याला एक मार्क असतो. एक मार्क तुम्हाला मिळणार. एक मार्क तुमच्या खात्यात जमा झालेले आहेत. बजाओ ताली, ताली के साथ लगाओ लाइक, लाइक के साथ करो सब्सक्राइब, सब्सक्राइब के साथ बजाओ बेल का बटन और इसी के साथ इस वीडियो को शेयर करना ना भूले. अगला क्वेश्चन है, अगला. आता पुढे जाऊयात. पुढे जाताना एक गोष्ट सांगतो. ही जी हिरव्या रंगाची वाक्य दिसतात, हिरव्या हिरव्या रंगाची वाक्य किती छान, ही जी वाक्य आहेत याच वाक्याचा उपयोग तुम्ही कुठल्याही पत्रामध्ये करू शकतात. बजाव ताली, कुठल्याही पत्रामध्ये या वाक्यांचा तुम्ही उपयोग करू शकता मित्रांनो. कसा करायचा भाई मी सांगतो ना तुम्हाला, टेन्शन घेऊ नका. बघा काय, कुठल्याही पत्रात I receive your letter dear uncle, आओ dear uncle, I receive your letter on Monday, मला सोमवारच्याला तुमचं पत्र मिळालं. पुढे काय, I glad to read it, मला तुमचं पत्र वाचून एवढा आनंद झाला, एवढा आनंद झाला, काय सांगू केवढा आनंद झाला. I am fine here, मी एकदम इथं ओके मध्ये thank you आहे, म्हणजे एकदम बरोबर आहे, फाईन आहे इथं. You don't worry about me, you don't worry about me, तुम्ही माझी काळजी करू नका. ओके. आणि how are you, तुम्ही कसे आहात. ओके, हे जे आहेत ही 3-4 ओळी जे आहेत ना ते तुम्ही कुठल्याही पत्रात लिहू शकताय. पण एक लक्षात घ्या, मित्राला पत्र लिहायचा विषय आला, मित्राचा पाय तुटलाय, सायकल चालवता चालवता कुठेतरी गेलता उड्या मारायला कडमडायला आणि मित्राचा तुटलाय पाय, आणि सांगितलं मित्राचा पाय तुटलाय, त्याला सांत्वन करणारं पत्र लिहा. आणि हा भावड्या लिहितोय, dear friend Katiya, I am receive your letter on Monday, I am very glad to read it, मला लई वाचून आनंद झाला. त्याचा पाय तुटला आणि तुम्हाला आनंद झाला का भावड्यांनो? कसा काय आनंद होणार पाय तुटलाय तर? त्याच्यामुळे तिथं आनंद नका करू, नाही तर एखाद्या बिचाऱ्या मित्रांची गेल्या, मित्राची आजी गेल्या देवा घरी, असं नको व्हावं. आणि तो लिहितोय, I read your letter, I received your letter on Monday and I am very happy to read it. आता तो तिथं पत्रासोबत काठी पण घेऊन येऊन तुम्हाला झोडपायला. त्याच्यामुळे लक्षात घ्या भावांनो, पत्र लिहिताना दुःखाचा प्रसंग असेल तर I am ग्लॅडच्या ऐवजी I am sad to read it, मला वाचून लई दुःख झालंय असं लिहा. आता सध्या आनंद झाला लिहा, आनंद झालाय घरादाराला, काकाला पत्र लिहायचंय हो. आता बघा, हे जे पहिलं जे वाक्य आहे, पहिलं जे काही आपला हा पॅराग्राफ आहे तो तयार झाला. I receive your letter on Monday, I glad to read it, I am fine here, you don't worry about me, how are you. आणि मग पुढे आपण आपल्या मुद्द्यात हात घालू. मुद्द्यात हात घालताना हे पहिलं जे वाक्य हे कुठल्याही पत्रामध्ये तुम्ही लिहू शकता की I am writing to a letter for a special purpose, एका स्पेशल कारणासाठी मी तुम्हाला पत्र लिहितोय. आणि मग हे सगळं तुमचं प्रवचन झालं की आता आपल्या प्रश्नातलं प्रवचन चालू करा. प्रश्नामध्ये दिलं होतं काय, I wanted to share some exciting news with you about a blood donation camp. म्हणजे I wanted to share some exciting news with you, मला तुमच्यासोबत एक अतिशय एक्साइटेड न्यूज शेअर करायची आहे तुमच्यासोबत About a blood donation camp, blood donation कॅम्पची happening सून, म्हणजे लवकरच एक ब्लड डोनेशन कॅम्प आहे, त्याच्या संदर्भात मला तुम्हाला एक माहिती द्यायची आहे. The camp is organized by, मग कॅम्प कोणी ऑर्गनाइज केला? The camp is organized by Bhalchandra Blood Bank and will take place on, कुठं असणार आहे? Take place on November 2, 2019 from 10 AM to 5 PM at Indradhanu Old Age Home, Ramwadi, Latur. तर या ठिकाणी ते आयोजन होणार आहे. म्हणजे कुठं आयोजन होणार आहे, कोण आयोजन करणार आहे, काय आहे, हे सगळं आपण इथं लिहिलं. आणि मग हे लिहिल्यानंतर मग तुम्ही काय करू शकता की या बाकीच्या मुद्द्यांचा तुम्ही या ठिकाणी वापर करू शकता की बाबा ब्लड डोनेशन कॅम्पचे बेनिफिट काय ते तुम्ही अंकलला सांगू शकता. So blood benefit, if you donate the blood, तर या ठिकाणी जर तुम्ही ब्लड डोनेट केलं तर you give some, sorry, you give, आपल्याकडे इथं ह्या ज्या काही बघा या ठिकाणी लक्षात घ्या, इथं अदर अट्रॅक्शन पण दिलं, याचा पण वापर आपण करू. आणि बेनिफिट्स जे दिलेले आहेत बघा, reduce the chance of heart attacks, त्याचबरोबर enhance the production of new blood cell. बाबा या सगळ्या मुद्द्यांचा, बाबा if you donate the blood, म्हणजे जर तुम्ही ब्लड डोनेट केलं तर तुम्हाला कशा प्रकारचे फायदे आहेत, तर हे जे बेनिफिट्स आहेत तुम्ही लिहू शकता की benefits of blood donation, blood donation reduce the chance of heart attack, not only reduce the chance of heart attack but also enhance the production of a new blood cells, अशा प्रकारे असू शकतं. किंवा and other benefits is improve overall health, तुमची हेल्थ सुद्धा इम्प्रूव्ह होऊ शकते. आणि त्याच्यानंतर मग अदर अट्रॅक्शन वगैरे या सगळ्या गोष्टी तुम्ही त्या तुमच्या पत्रामध्ये ऍड करू शकताय. तर बऱ्याचशा गोष्टी ऍड करता येईल. तर ह्या कशा प्रकारे ऍड करायच्या ते मी तुम्हाला सांगतो. हे सगळं लिहून झालं ना तुमचं, बाकी सगळ्या गोष्टी तुम्ही ऍड केला, मी नंतर शेवटी हे सगळं डिटेलमध्ये पत्र सांगणार आहे. म्हणजे इथं समजा तुम्ही सगळं ऍड केलं आणि सगळं ऍड झालं, तुमचं पत्र लिहून झालं की पत्राच्या शेवटी एक वाक्य ठोकून द्यायचंय. बघा या ठिकाणी पत्राच्या शेवटी तुम्ही हे लिहू शकता, convey my best regard to elders and best wishes to Chintu, बरोबर, एवढं लिहू शकता. किंवा give my love to all असं, किंवा give my love to all, या सगळ्या याच्याऐवजी give my love to all असं लिहिलं तरी चालेल. आणि नंतर शेवटी लिहायचं please write me and tell me about your decision, please write me or tell me about decision, तुमचा डिसिजन काय तो मला शेवटी कळवा नंतर, म्हणजे हे तुम्ही लिहू शकता. आणि नंतर मग सर्वात शेवटी your loving Abhishek Suravase, वर जे नाव आहे तेच खाली लिहा, म्हणजे विषय संपला. म्हणजे अशा प्रकारे आपल्याला हे पत्र लिहायचं. आता इथं बघा डिटेल्समध्ये सगळ्या गोष्टी या ठिकाणी इथं पत्रामध्ये मी घेण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. इथपर्यंत झाल्यानंतर पुढे काय, it also मे, बघा रामवाडीमध्ये आहे. आणि blood donation is noble act that can save lives, एक चांगलं कार्य आहे. It also has many health benefits, याचे खूप The blood donation किंवा blood donation has many health benefit such as reducing the risk of heart attack, improving overall health and helping in the production of new cells असं आपण लिहू शकतो. आणि त्याच्यानंतर the camp offer additional benefits like free blood sugar test किंवा free consultation for underweight people आणि त्याच्यानंतर and even a free gift for those who donate blood अशा प्रकारे आपण लिहू शकतो. आणि मग बाकी सगळ्या इतर ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला सांगितलेल्या आहेत. म्हणजे एकंदरीत अशा प्रकारे तुम्ही लिहू शकता. म्हणजे छोटी छोटी वाक्य तुम्हाला या ठिकाणी इथं तयार करावी लागतील. मी बाजूला होतो, याचा जर तुम्हाला स्क्रीनशॉट हवा असेल तर तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे. तर एकंदरीत लक्षात घ्या, अशा प्रकारे आपल्याला पत्र लिहायचे. कुठलंही पत्र लिहायचं झालं तर ह्या ज्या ग्रीन कलरमध्ये रंगामध्ये ज्या ओळी आहेत तर याचा वापर तुम्हाला कुठल्याही पत्रामध्ये करता येऊ शकतो. ठीक आहे. तर मित्रांनो, तुम्हाला नक्कीच ही व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या युट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. आता मी तुम्हाला दोन इम्पॉर्टंट गोष्टी सांगणार आहे. सगळ्यात पहिली महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला सांगतो गणित विषयाच्या संदर्भात खूप चांगल्या इम्पॉर्टंट गोष्टी आहेत, त्या आता ऐका, त्या महत्वाच्या आहेत. बघा मित्रांनो, गणित विषय आपल्या सगळ्यांना खूप अवघड जातो आणि गणित विषयाचा पण पेपर आपला आहे 5 तारखेला एक आहे आणि 7 तारखेला एक आहे. आणि गणितात जर आपल्याला जास्तीत जास्त मार्क मिळवायचे असतील, आउट ऑफ मार्क मिळवायचे असेल तर आपल्याला काहीतरी स्पेशल गणितांचा अभ्यास केला पाहिजे, महत्वाच्या गणितांचा अभ्यास केला पाहिजे. मग यासाठी आपण तुमच्यासाठी एक स्पेशल कोर्स बनवला आहे. ते स्पेशल कोर्स बनवला आणि या कोर्समध्ये खूप चांगली ऑफर सध्या आहे, ती ऑफर पण सांगणार, त्यामुळे नीट लक्षात घ्या. खूप कमी किमतीमध्ये हा कोर्स तुम्हाला मिळणार आहे. या कोर्समध्ये काय आहे तर बघा, या कोर्समध्ये आहेत गणित भाग 1 आणि 2च्या प्रत्येक प्रकरणावर 3 ते 4 व्हिडिओ. आणि या व्हिडिओमध्ये काय आहे की सगळे त्या प्रकरणाची सगळी इम्पॉर्टंट सूत्र, इम्पॉर्टंट कन्सेप्ट यावर चर्चा केली आणि त्याचबरोबर आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेली सगळी महत्वाची गणित यावर सुद्धा त्या कोर्समध्ये चर्चा केलेली आहे. त्याच्यामुळे त्या कोर्सचा जर अभ्यास केला तर बोर्डाच्या परीक्षेची तुमची तयारी कमीत कमी वेळामध्ये होईल. सगळ्या व्हिडिओ एकाच ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतील. युट्यूबवर सगळ्या व्हिडिओ एका ठिकाणी नाही बघायला मिळत, पण तिथे एकाच ठिकाणी बघायला मिळतील. कोर्सची तशी प्राइस जर बघायला गेलं तर 499 रुपये, पण सध्या ऑफर आहे खूप मोठी, त्यामुळे हा कोर्स तुम्हाला फक्त आणि फक्त 99 रुपयाला मिळतो मित्रांनो. 499 रुपयाचा कोर्स आता तुम्हाला फक्त 99 रुपयामध्ये मिळणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला खूप स्वस्त हा कोर्स मिळतोय, तर तो परचेस करा. हा कोर्स आपल्या ॲपवर जाऊन, ॲपचं नाव आहे Creative Math Marathi. Creative Math Marathi ह्या ॲपवरती जाऊन तुम्ही हा कोर्स परचेस करू शकता खूप कमी किमतीमध्ये. ओके, तर हा कोर्स तुम्ही नंतर परचेस करा आपल्या ॲपवरती जाऊन. आणि आता एक इम्पॉर्टंट गोष्ट तुम्हाला सांगणार आहे की दहावीच्या या बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने जर तुम्हाला इंग्लिशमध्ये जास्तीत जास्त मार्क मिळवायचे असेल तर इंग्लिशच्या काही इम्पॉर्टंट प्रश्नपत्रिका तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, ज्या आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला येऊन गेलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर तुम्हाला या इम्पॉर्टंट प्रश्नपत्रिकांच्या सोबत तुम्हाला इंग्लिशच्या नोट्स सुद्धा तुमच्याकडे असणं खूप गरजेचं आहे. तर ह्या इंग्लिशच्या ज्या काही नोट्स आहेत आणि त्याचबरोबर इंग्लिशच्या ज्या काही इम्पॉर्टंट प्रश्नपत्रिका आहेत त्या तुमच्यासाठी एकदम फ्रीमध्ये आपण आपल्या वेबसाईटवरती अपडेट करून दिलेल्या आहेत. तर आता या सगळ्या ज्या इम्पॉर्टंट नोट्स असतील किंवा या सगळ्या इम्पॉर्टंट प्रश्नपत्रिका आहेत त्या आपल्या वेबसाईटवरती जाऊन कशा डाउनलोड करायच्या ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर जर तुम्हाला या इम्पॉर्टंट नोट्स जर डाउनलोड करायच्या असतील तर पहिलं आपल्याला तुम्हाला गुगलवरती जावं लागणार आहे. तर मी तुम्हाला सांगणार आहे की कशा प्रकारे या सगळ्या गोष्टी डाउनलोड करायच्या. एकदम सिंपल पद्धतीने तुम्ही या सगळ्या गोष्टी डाउनलोड करू शकताय आपल्या याच्यावरती जाऊन, ओके, वेबसाईटवरती. त्यासाठी सुरुवातीला काय करायचंय, आपल्याला गुगलवर जायचंय आणि गुगलवरती जाऊन आपल्याला टाईप करायचं जुन्या प्रश्नपत्रिका. काय, जुन्या प्रश्नपत्रिका, प्रश्नपत्रिका असं टाईप करायचंय. आणि जुन्या प्रश्नपत्रिका टाईप केल्यानंतर इथे बघा, इथे जुन्या प्रश्नपत्रिका आलं, Creative Math Marathi नाव येईल, जुन्या प्रश्नपत्रिका येईल, तिथं क्लिक करायचं. इथं जुन्या प्रश्नपत्रिकांवर जर का आपण क्लिक केलं तर बघा इथं सगळ्या जुन्या प्रश्नपत्रिका आल्या. आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला असलेल्या सगळ्या जुन्या प्रश्नपत्रिका येतील. त्याच्यामध्ये तुम्हाला मराठी आहे, इंग्रजी आहे, गणित भाग 1 आणि बाकी सगळ्यात खाली. मग इंग्रजीच्या पाहिजे असेल तर इंग्लिशवर क्लिक करायचं आणि इंग्रजीच्या ह्याच्यावर क्लिक केलं की इथं खाली तुम्हाला सगळ्या इंग्रजी विषयाच्या जुन्या प्रश्नपत्रिका बघायला मिळतील. ओके, आणि त्याचबरोबर इथं नोट्सवर जर क्लिक केलं, इथं IMP notes आहे, या IMP नोट्सवर जर तुम्ही क्लिक केलं तर IMP नोट्सवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला सगळ्या विषयांच्या इम्पॉर्टंट नोट्स बघायला मिळतील. तर इथे गणित आहे, इंग्लिश आहे, मराठी आहे, हिंदी आहे, विज्ञान 1 2 आहे. तर ज्या पाहिजे त्यावरती क्लिक करून ह्या तुम्ही डाउनलोड करू शकताय. तर मित्रांनो अशा प्रकारे या सगळ्या गोष्टी आहेत. तर तुम्हाला नोट्स हव्या असतील तर तुम्ही नोट्स डाउनलोड करा किंवा तुम्हाला जर का प्रश्नपत्रिका हव्या असतील तर प्रश्नपत्रिका डाउनलोड करा. तर आता तुम्हाला दोन कामं आहेत. पहिली गोष्ट, तुम्ही आपल्या ॲप परचेस करू शकताय, आपल्या या ॲपवर आपल्या कोर्स परचेस करू शकताय गणिताचा आपल्या ॲपवरती जाऊन. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही आपला या सगळ्या ज्या नोट्स आहेत त्या डाउनलोड करू शकताय. तर या दोघांपैकी तुम्ही दोन्ही गोष्टी करा. एक तर नोट्स सुद्धा तुम्ही डाउनलोड करा आणि त्याचबरोबर आपला कोर्स सुद्धा परचेस करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण इथंच थांबूयात. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या चॅनलवर आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा. धन्यवाद.